चिमूची पट्टी, चिमूची पट्टी केली आहे. <laughs> बघते जखम कुठे आणि पट्टी कुठे. काय हो ती खाली गेली, घाबरली ती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बघा दादाला अभ्यास करू देत नाही आमची अम्मा, टोपडा घालून बसलेली असते. अगं त्याला अभ्यास करू दे बाई. चिमू <laughs> ती नाही ऐकत हो.
नाही नाही ऐकत.
तेव्हा अभ्यास नाही करू दे दादाला, दादाला अभ्यास करू द्यायचा नाही. ते बघ. अगं चिमू उठ, ए ए अम्मोय उठा. काय कलर बिलर लावून घेतलंय, काय केलं हे.
अजून पडेल त्याला.
ती एक केतकी काय ना काय कलरफुल कामं करते आणि ही तिच्यात जाऊन बसते बया.
ती बघ, ती बघ.
बघ बाई.
जा जा, पळून जा, पळून जा,
<laughs> म्हणजे हा पण बुक बुक करून ठेवलाय आणि तो पण. बघ आता, बघ ते, बघ ते बघ.
जा.
<laughs> इथंच कॅमेरा ठेवून द्यावा, टेन्शनच नाही.
ती बघ, ती बघ, ती बघ. घासी स्वतःचा पण. येडी येडी.
चिमू दादाला अभ्यास करू दे, हिलाच बसव बाबा एक्झामला. गुगऱ्या ए गुगऱ्या उठ ना गुगऱ्या.
बस बस बस.
नाही ऐकणार ती, तरी पण ती येणार बघ, ती येणार थोड्या वेळाने, ती येणारच. पसरली पसरली. त्या दिवशी ना ती अशी स्टॉप झाली ती, मी बोलली हिला झालं काय, मी घाबरली ना एकदम अशी स्टॉप, काहीच नाही हालचाल. ते बघ नाही ऐकणार ती, ती नाही ऐकणार. तिला दादावरती लय प्रेम असतं तिचं. दादावरचे व्हिडिओ असे नुसते व्हायरल व्हायला लागलेत प्रेमाचे. आ चिमा अगं करू दे ग अभ्यास अम्मोय. चल गॅस चालू आहे तिकडे, मला गॅस गॅस चालू आहे. चल स्वयंपाक, चल आपण स्वयंपाक करू.
हळू, नका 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 नका.
चल चल चल.
हळू हळू हळू. ती माझी चिमणी आहे ती.
ती बघ
चिमणी ती. चल.
बघ बघ सोडून दिलं स्वतःला पूर्ण बाई. मुडी आहे मुडी मुडी. ही Who's this? माकडीन. This is माकडीन. आणि ही ही पागल आणि तो येडा.
माकडा असं ना करू.
सब दीवाने इधर, सब दीवाने. चलो चलो, जल रहा है मेरा बाबा बाबा बाबा, इधर जल रहे हैं सब, स्मेल आ रहा है गंदा गंदा.
मम्मा हॉटस्पॉट.
आमची चिमू दिसते का तुम्हाला इकडे कुठे? दिसली ना? आता बघा ती बघायला. चिमू चिमा <laughs> कशी बघते बघ. चिमा चिमा लाडताय, ती लगेच लाडामध्ये येते. चिमा चिमा कशी बघते बघ. अगं बाई नवरी, गळ्यामधलं कधी कमी व्हायचं. अगं नवरी, अगं नवरी, अगं नवरी, अगं नवरी, आमची नवरी चिमो. ही जखम आता बऱ्यापैकी सुकलेली आहे, पण आता काय करायचं, ती खाजवते ना, हा प्रॉब्लेम आहे. शिव बघू दे का तुझी जखम कशी आहे. शिव बघू दे ग, नाही दाखवणार ते. ले बाहेर डेंजर बाई आहे ती. हाय बघ सुकली सुकली, हे बघा केस बिस पण यायला लागली आता. बघू चिमू, हम्म सुकली आता, म्हणूनच ते के बांधले. ते खाजवते ना, हा प्रॉब्लेम आहे, म्हणून टोपडं बांधलेलं असतं तिला. ती ऊन खाते मस्त, इथं ऊन पडले ना, मस्त मस्त ऊन खाते. माझं बबरू, माझं गबरू, माझं सोना, माझे बबला, म्हणजे बबलं, म्हणजे पप्पी घेतो आम्ही तिला, माहिती का, सगळे लोक पप्पी घेतो आम्ही. म्हणजे बबला आहे बबला. चला काम आहेत किचनमध्ये आपल्याला, चला किचनमध्ये काम आहे, किचनमध्ये किचनमध्ये काम आहेत. कामं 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 कोण करणार, कोण करणार. अजून आज मुडी येते, आता इतक्यात पळून गेली असती. कोण करणार कामं, कामं करायची आपल्याला सगळे, आता लेट होऊन जाईल. हम्म, म्हणजे बबू, म्हणजे सोना, म्हणजे सोना आहे ते. जनावरांना ना प्रेमाची खूप गरज असते, खूप. कुत्री झाली, मांजरी झाली, तुम्ही त्यांना प्रेम करून बघा, बघा ते कशी इमानदार राहतात पूर्ण आपल्यासोबत. माणसं एखाद्या वेळेस इमानदार नसतात, पण जनावर नक्कीच असतात ना. माझं सोनू, ए सोनं आहे सोनं. चला कामं करू आपण, चला. आता ती माझ्या मागे येईल थोड्या वेळात. जिथे ज्या रूममध्ये मी बसते ना, त्या रूममध्ये आमची मॅडम येऊन बसलेली असते. कुठे पण असू दे, मी कुठं सगळीकडे असतं, सगळीकडे असतं. म्हणजे बबलू, म्हणजे बबलू. तुम्हाला आमची झाडं दाखवते मी. हा, हे तर तुम्हाला माहितीच असेल, सदाफुली आहे. पण सदाफुली पण किती सुंदर आली बघा, अशी मोठी छान. हे तर जास्वंद आहे. जास्वंदाची पहिला फुलं यायची, पण त्याला मी कट केलं होतं. सो आता नवीन पालवी फुटलेली आहे. हे पण छोटं जास्वंद आहे, याला पण नवीन पालवी फुटली आहे. इथे तुळस आहे, इथे पण तुळस आहे. मला तर खूप आवडतं सदाफुली, टेन्शनच नसतं, रोजच फुलं फुलतात. आणि हा आहे आमचा मस्त गवतीचा वाढलाय. अजून त्या बाजूला झाडं आहेत माझी.